चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस भारत विरुद्ध पाकिस्तान हा महत्वाचा सामना होणार आहे. या सामन्यासाठी भारतीय आणि पाकिस्तानी क्रीडा रसिक डोळे लावून बसलेत. या सामन्याला पारंपरिक महत्व असून एकमेकांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या दोन्ही संघातील हा सामना आज दुपारी दुबईत होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अनेक हाय व्होल्टेज सामने खेळले गेलेले आहेत. आता तेवीस फेब्रुवारीला पुन्हा एकदा आपण भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये दुबई येथे हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. क्रिकेटप्रेमी ही या सामन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पाकिस्तान विरुद्ध भारताचा एकूण रेकॉर्ड चांगला आहे. या आशेने भारतीय क्रिकेट चाहते या सामन्याची वाट पाहत आहेत. भारतीय संघाचा अलीकडचा फॉर्म पाकिस्तानपेक्षा चांगला असल्याचं दिसून येतंय. भारताची मजबूत फलंदाजी आणि गोलंदाजांची फळी त्यांनी कोणताही सामना जिंकायला मदत करू शकते. भारत आणि पाकिस्तान दुबईमध्ये अठ्ठावीस वेळा एकमेकांसमोर आलेले आहेत, ज्यामध्ये पाकिस्तानने भारताचा एकोणीस वेळा पराभव केला आहे, तर भारतीय संघाने पाकिस्तान विरुद्ध फक्त नऊ वेळा विजय मिळवलेला आहे. दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तानचा पगडा हा भारी राहिलाय. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तान एक दिवसीय क्रिकेटमध्ये एकशे पस्तीस वेळा आमने सामने आलेले आहेत, ज्यामध्ये पाकिस्तानने भारताला त्र्याहत्तर वेळा पराभूत केले, तर भारतीय संघाने पाकिस्तानला सत्तावन्न वेळा पराभूत केलेला आहे. गेल्या काही वर्षांबद्दल बोलायचं झालं तर भारतीय संघ पाकिस्तानवर वरचढ असल्याचं दिसून येतंय. अशा परिस्थितीत सध्याच्या फॉर्मचा विचार करता भारतीय संघ विजयाचा प्रबळ दावेदार मानला जातोय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत आणि पाकिस्तान पाच वेळा आमने सामने आलेले आहेत. या आयसीसी स्पर्धेतही पाकिस्तान संघ आकडेवारीमध्ये मजबूत आहे. पाकिस्तानने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघाला तीन वेळा पराभूत केलं होतं. भारतीय संघाला फक्त दोन सामन्यामध्ये पाकिस्तानला हरवता आलेला आहे. पाकिस्तानचा संघ शेवटचा दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अंतिम सामन्यामध्ये एकमेकांसमोर आलेले होते. पाकिस्तानने हा सामना एकशे ऐंशी धावांनी जिंकला होता. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील स्पर्धा अनेक दशकांपासून सुरू आहे. मात्र आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये हे दोन्ही संघ आतापर्यंत फक्त पाच वेळाच एकमेकांसमोर आलेले आहे. इतर सामन्यामध्ये भारताचा पगडा असला तरी चॅम्पियन्स ट्रॉफीत मात्र पाकिस्तानने भारतावर दोन ते तीन अशी किंचित आघाडी घेतलेली आहे. या पाच सामन्यांमध्ये काय काय झालं होतं ते आपण पाहूयात सविस्तर. चॅम्पियन्स ट्रॉफीची दोन हजार चारच्या स्पर्धेत बर्मिंगहॅम येथे भारत पाक पहिला सामना झालेला होता. भारताने प्रथम फलंदाजी केली, मात्र भारताचा संघ गोंधळलेला दिसला. भारताने सामन्यांच्या चौथी षटकात सहा गड्यांच्या मोबदल्यात एकशे सहा धावा केल्या होत्या. त्यानंतर राहुल द्रविडने तळाच्या अजित आगरकरच्या मदतीने भारताला दोनशे धावांचा पल्ला गाठून दिला होता. या धावांचा पाठलाग करताना पाकिस्तानची सुरुवात खराब झाली. इरफान पठाणने सुरुवातीलाच तीन विकेट घेतल्याने पाकिस्तान बॅकफुटवर गेला. मात्र त्यानंतर इंजमान उल हक आणि मोहम्मद युसुफ या दोघांनी एकोणपन्नास पूर्णांक दोन षटकात संघाला विजय मिळवून दिला. दोन हजार नऊ या वर्षी सेंचुरियनमध्ये झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीतही पाकिस्तानने भारताला हरवलं होतं. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तानने शोएब मलिकचा एकशे अठ्ठावीस आणि मोहम्मद युसुफच्या सत्याऐंशी धावांच्या जोरावर पन्नास षटकामध्ये नऊ बाद तीनशे दोन धावांचा डोंगर उभारला होता. भारताकडून आशिष नेहराने चार विकेट घेतल्या. प्रत्युत्तरात भारताच्या गौतम गंभीर आणि राहुल द्रविड यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये पाकिस्तानशी झुंज दिली, मात्र त्यांच्या गोलंदाजांनी भारतीय फलंदाजांना जास्त वेळ काही टिकू दिलं नाही. मधल्या फळीत सुरेश रैनाने थोडीफार झुंज दिली, मात्र भारताने हा सामना चोपन्नच्या धावांनी गमावला.
दोन हजार तेरा यावेळी झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा विजय झाला होता. कर्णधार एम एस धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय गोलंदाजांनी पाकिस्तानला एकोणचाळीस पूर्णांक दोन षटकात एकशे पासष्ट धावांवर रोखलं होतं. पावसाने खेळ खराब केल्याने भारतासमोर बावीस षटकात एकशे दोन धावांचं सुधारित लक्ष्य ठेवण्यात आलं. शिखर धवनने अठ्ठेचाळीस धावांची खेळी केली तर विराट कोहली बावीस धावांवर नाबाद राहिला. भारताने आठ विकेट्सनी सामना जिंकला. दोन हजार सतरा या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये प्रथम फलंदाजी करताना भारताने रोहित शर्मा आणि शिखर धवन यांच्या मदतीने पहिल्या विकेटसाठी एकशे छत्तीस धावांची भागीदारी करून विजय मिळवला. विराट कोहलीच्या नाबाद एक्क्याऐंशी आणि युवराज सिंगच्या बत्तीस चेंडू त्रेपन्न धावांची जोरदार भारताने पन्नास षटकात तीन बाद तीनशे एकोणीस धावा केल्या. प्रत्युत्तरात पाकिस्तानचा संघ तेहतीस पूर्णांक चार षटकामध्ये एकशे चौसष्ट धावांवरच आटोपला. दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अंतिम सामन्यामध्ये हे दोन्ही संघ आमने सामने आले. ओव्हल येथे झालेल्या अंतिम सामन्यामध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील संघ हरला. शतकवीर फखर जमान आणि अझर अलीच्या एकोणसाठ धावांच्या शानदार फटकेबाजीमुळे पाकिस्तानने पन्नास षटकात चार बाद तीनशे अडोतीस धावा केल्या. प्रत्युत्तरामध्ये भारतीय फलंदाजांवर दबाव आला. हार्दिक पांड्या वगळता इतर कोणताही फलंदाज टिकाव धरू शकला नाही. अखेर तीस पूर्णांक तीन षटकात एकशे अठ्ठावन्न धावांवर भारताने डाव आटोपला. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.